शेवगाव पाथर्डीच्या कार्यसम्राट, कर्तव्यनिष्ठ आमदार मोनिकाताई राजीवजी राजळे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सोमनाथ मडके पाटील, भाजपा किसान मोर्चा सोशल मीडिया तालुका संयोजक व माननीय श्री सुधीर जायभाय, ग्रामपंचायत सदस्य थाटे व मोनिकाताई राजळे कट्टर समर्थक. शेवगाव पाथर्डीच्या कार्यसम्राट, कर्तव्यनिष्ठ आमदार मोनिकाताई राजीवजी राजळे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सोमनाथ मडके पाटील, भाजपा किसान मोर्चा सोशल मीडिया तालुका संयोजक व माननीय श्री सुधीर जायभाय, ग्रामपंचायत सदस्य थाटे व मोनिकाताई राजळे कट्टर समर्थक.